ब्रिटिश लेखक लॉरेन्स, ज्यांची तुलना इंग्लंडची महाराणी एलिझाबेथ, रशियाची राणी कॅथरीन आणि डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्यासोबत करतो, त्या अहिल्यादेवी. त्यांच्या कर्तृत्वामुळे त्यांच्या जिवंतपणीच त्यांना देवी पदाला रयतेकडून बसवण्यात. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त TheGlobalMarathi या युट्यूब चॅनेलकडून आदरांजली वाहत असताना त्यांचं देव आणि धर्माच्या पलीकडचं नेमकं कार्य काय, अहिल्यादेवींची नेमकी त्याच्याबद्दल ओळख काय, ती ओळख मांडण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून होतोय. दोन प्रसंग आहेत, त्या दोन प्रसंगामधून अहिल्यादेवींची महती ही आपल्या समोर येते. प्रसंग पहिला, रघोबादादा पेशव्याला आर्थिक चणचणीमुळे त्याने इंदूरच्या होळकर दौलतीवर तलवार धरली. ही तलवार धरलेली असताना रघोबादादाला असं वाटलं की शिंदे आणि होळकर हे एकमेकांचे वैरी. त्यांनी शिंदेंना पत्र लिहिलं. त्यावेळेला शिंदेकडून महादजी शिंदे अधिकार पदावर होते आणि शिंदेंना त्या स्वारीमध्ये सामील होण्यासाठी पत्र लिहिलं. महादजी शिंदेंनी रघोबादादा पेशव्यांना एक पत्र पाठवलं. त्या पत्रात ते असं म्हणतात की तुमच्या इतर कोणत्याही कार्यास मी हातभार लावीन, पण तुमच्या या कामास म्हणजे अहिल्यादेवींवर तलवार धरण्याच्या कामास हात लावणार नाही. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या निर्वाणानंतर होळकरांच्या दौलतीमध्ये जी पोकळी निर्माण झाली होती ती पोकळी भरून काढण्याचं काम अहिल्यादेवी होळकरांनी केलं. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये स्त्री शक्ती आणि स्त्री नेतृत्व यांची एक अखंड परंपरा राहिलेली. त्या परंपरेमध्ये अहिल्यादेवी होळकर या उठून दिसतात. ते उठून दिसण्याचं कारण हे की आजचा जो माळवा आहे त्या माळव्यामध्ये भिल्ल आणि गोंड यांचं उपद्रव मूल्य खूप मोठं होतं. या भिल्लांच्या वारंवार होणाऱ्या बंडांमुळं, पेंढाऱ्यांच्या वारंवार होणाऱ्या बंडांमुळं तिथं वसाहती होत नव्हत्या, व्यापार तिथं होत नव्हते. अहिल्यादेवी होळकरांनी प्रशासन करताना आणि राज्यकारभार करताना त्या गोष्टी नेमक्या ओळखल्या. भिल्लांना कसण्यासाठी मालकी हक्काच्या जमिनी अहिल्यादेवींनी दिल्या. जे भिल्ल बंडामध्ये सामील व्हायचे, जे भिल्ल उपजीविकेसाठी दरोडे टाकायचे, ते भिल्ल समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये अहिल्यादेवींनी आणले. अहिल्यादेवींची ही दूरदृष्टी इतकी की त्याच्यानंतर भिल्लांचं माळव्यामध्ये बंड झालं नाही. आज असं सांगितलं जातं की उत्तर भारतामधील जेवढे घाट आहे, जेवढी मंदिरं आहे, जी मंदिरं मुघल सल्तनतीच्या काळामध्ये ज्या मंदिरांना उपसर्ग झाला होता, ज्या मंदिराचं खंडन झालं होतं, ती सर्व मंदिरं अहिल्यादेवींनी उभी केली. अगदी सोरटी सोमनाथ सुद्धा. खरं तर हे स्वप्न शिवछत्रपतींचं होतं, काशी विश्वेश्वर मुक्त करा म्हणून. हे स्वप्न घेतच शिवछत्रपतींच्या स्वराज्याचं ज्यावेळेला साम्राज्यात रूपांतर झालं त्यावेळेचं नेतृत्व सुद्धा ते स्वप्न जगलं, पण ते स्वप्न पूर्णत्वास नेलं ते अहिल्यादेवी होळकर यांनी. नानासाहेब पेशव्यांच्या काळामध्ये माळव्यामध्ये होळकर सर्वेसर्वा झाले. होळकरांनी आपली दौलत आपल्या मनगटावर राखली आणि वाढवली आणि त्याच्यावर पानिपताच्या नंतर ती दौलत राखण्यात आणि उत्तरेकडे मराठे शाहीचा रुबाब आणि आब राखण्यात सगळ्यात मोठी जबाबदारी भूषवली ती होळकर आणि शिंदे. ह्याच्यामध्ये ह्या मधल्या काळामध्ये अहिल्यादेवींबद्दल एक पत्र उपलब्ध. त्या पत्रामध्ये शिंद्यांचा सेनापती जो राणे खान, माजी बाबा शिंद्यांचा, त्याला असं वाटलं काही कारणाने का होईना नाना फडणवीस या इंदोरवर तलवार धरतील. त्यावेळेला इंदोरचं अधिकारपद आणि होळकरी दौलतीचं अधिकारपद हे अहिल्यादेवींकडे होतं. राणे खान नाना फडणवीसांना असं म्हणतो, ती बाई आहे आणि ती महेश्वरी स्वस्त आहे, ह्या भ्रमात तुम्ही राहू नका. तिच्याकडे धन सुद्धा आहे, तिच्याकडे शक्ती सुद्धा आहे आणि सगळ्यात मोठं तिच्याकडे लढण्याची इच्छाशक्ती सुद्धा आहे. तिला कमी समजू नका. ही गोष्ट एक कसलेला सेनापती ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला आपल्याला अहिल्यादेवी होळकरांची महती कळते. काही दिवसांपूर्वी TheGlobalMarathiची टीम आम्ही महेश्वरला गेलो होतो आणि महेश्वरला एक विधी आमच्या पाहण्यात आला. अनेक राज्यकर्ते, अनेक राजसंस्था या भारतामध्ये होऊन गेले, पण तो विधी त्या राज्यकर्त्यांना रयतेबद्दल किती कळवळा वाटतोय त्याचं द्योतक आहे. महेश्वरमध्ये जिथे अहिल्यादेवींचं आजही देवघर आहे तिथे एक शतकोटी लिंगार्चन नावाचा विधी रोज होतो. दर सोमवारी शंकराची जवळजवळ 1 लाख शिवलिंग बनवून ती नर्मदेमध्ये विसर्जित केली जातात. त्याच्यासाठी ब्राह्मण नेमलेली आहेत, त्यांना वर्षासनं अहिल्यादेवींनी दिलेली. दर सोमवारी 1 कोटी लिंग ही नर्मदेच्या गाळापासून बनवली जातात आणि नर्मदेमध्ये अर्पण केली जातात आणि इतर दिवशी 10,000 शिवलिंग बनवली जातात. हा विधी अहिल्यादेवींपासून आजतागायत जसाच्या तसा चालू आहे. केवळ रयतेचं कल्याण शिवामार्फत व्हावं, शंकरामार्फत व्हावं ही अहिल्यादेवींची धारणा. त्या थोर शिवभक्त होत्या. पण माझी रयत सुखात नांदावी यासाठी इतकी वर्ष विधी कार्यरत असावा, जिवंत राहावा हे भारतातलं एकमेव उदाहरण आहे. आज सुद्धा महेश्वर शहरामध्ये अहिल्यादेवींची पालखी निघते. त्यावेळेला असं दृश्य उभं राहतं की महेश्वरमध्ये असलेले महेश्वरचे नागरिक आज सुद्धा भक्तिभावाने आणि अहिल्यादेवींच्या कृतज्ञपोटी त्या पालखीच्या पाया पडतात. महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन महाराष्ट्राबद्दल परप्रांतात सुद्धा आत्मीयता, जिव्हाळा आणि सन्मान यांची भावना अहिल्यादेवींच्या कार्यकर्तृत्वाने माळव्यात निर्माण केली, उत्तर हिंदुस्थानात निर्माण केली. त्यांच्या या पुण्यतिथीनिमित्त TheGlobalMarathi या यूट्यूब चॅनेलकडून त्यांना विनम्र अभिवादन. धन्यवाद.